गरज आहे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या हे मला प्रामुख्याने समाजातले काही विद्वान व्यक्ती सांगत होते अभ्यासू व्यक्ती सांगत होते पण मी खरं बोलायला असू दे काय होईल होईल ते हो मी शांत बसणार नाही का यांना काल सांगण्याची गरज पडली की आणखी बाहेर कारण यांचे मत पटलेले नाहीत आणि फुटलेले आहेत सहकारी आणि ते बाहेर येणार आहेत हळूहळू बाहेर शंभर टक्के येणार आहेत राहायला विषय की तुम्हाला का वाटते ज्या वेळेला सर्व पक्षाचे आमदार खासदार पुढारी सगळे काही आधी आजी माझी सर्व ज्यांना भेटायला गेले होते यांनी कुठल्याही पक्षाच्या नेत्याला एवढं आवर्जून एवढं म्हणजे नाही का आत्मीयती नाही कुणालाच उत्तर दिलं नाही किंवा यांची जी भाषा होती ती अरे रावीचीच भाषा बरोबर परंतु शरद पवार गेल्यानंतर यांची भाषा बघा शरद पवार ज्या वेळेला बोलले नाही मला बसायचं नाही मला उभं राहून बोलायचं राज ठाकरे पण बोलले होते राज ठाकरे पण बसून नाही बोलले हो मी कुठल्या पक्षाचे नाही पुन्हा एकदा सांगते फक्त मी जे बघितलं त्याच्यावर बोलते आहे हे यांचं यांचं वक्तव्य जे होतं ना भाभाऊ साहेबाची काय एनर्जी साहेबाची एनर्जी दिसली का तुला बाकीच्यांना एनर्जी नव्हती म्हणजे हे कुठेतरी लक्षात येत होतं परंतु असं वाटायचं मराठ्यांना आरक्षण भेटतंय ना मरू दे जाऊ दे या गोष्टीकडे काना करू असं नाही लक्षात येत नव्हतं लक्षात येत होतं परंतु जर फुटल्या गेलो तर नको एक तर मराठा एवढ्या वर्षानंतर एकत्र आला होता एवढ्या एक वर्षानंतर एकत्र आले होते कुठेतरी एकमत एक एक झालं होतं आणि आता नाही फुटायचं आपल्याला मरू दे जाऊ दे असं म्हणून तोपर्यंत त्यांच्या सोबतच होते मी पण ज्या वेळेला काही गोष्टी लक्षात आल्या की हा माणूस फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर ज्या वेळेला गुन्हे दाखल होतात अंतरावली सराठीमध्ये दगडफेक करणाऱ्या ज्याच्या घरामध्ये जिवंत काढतूच सापडले त्याच वेळेला याचा उद्रेक बाहेर निघाला आमच्या कार्यकर्त्यांना अटक करायची नाही फक्त तेच राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाचेच तुझे कार्यकर्ते आहेत का पुण्यामध्ये जरा बघितले बॅनर कुणाने कुणी लावलेले होते राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने बरं या आहे मला याच्यावर जायचं नाही हिंदू मुस्लिम वगैरे मला याच्यावर जायचं नाही पण मला मात्र माझ्या छत्रपतींची शिकवण आहे आणि मला ती मांडायची आहे छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना हिंदवी स्वराज्याची स्थापना पुण्यामध्ये केली या माणसाने पण हिता आल्यावर यांचं स्वागत झालं यांचं स्वागत कुठं झालं बघितलं मीडियावाल्यांनी यांचं स्वागत कुठं त्या काय मजेत होती का काय होती का ती दरगा काय होतं तिथं यांचं स्वागत झालेलं तो घालून हे अख्खं पुन्हा फिरलेत ती काय बाकीचे देव मंदिर काय बंद होते का शर, यांच्यासाठी का तिथच गेलेत मग काय नाही कारण शरद पवार त्यांचा भक्त आहे ना हा पण त्यांचाच भक्त आहे जे शरद आला पाहिजे तेच या माणसाने केलेलं आहे प्रामुख्याने मनोज जरांगे जे बोलतात त्यांची जी भूमिका आहे त्याच्या मागे खरा सूत्रधार कोणी आहे शरद पवारच आहे स्पष्टपणे सांगतील त्याच्या माग फक्त कारण शरद पवारांचा पक्ष संपलेला आहे शरद पवाराला आता मनोज जरंगेच्या माध्यमात वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळं हा सगळा काही राडा हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक फोतांड केलंय हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो कुणाचंही मत घेत नाही तुम्ही जर शरद पवारांवर आरोप करता दुसऱ्या बाजूला सरकारने त्यांना होतं मुख्यमंत्री त्यांना स्वतः भेटले होते